एकमत न्यूजच्या बातमीनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदारानं वांगणीतील बुजवलेल्या गटारावरील माती हटवली आहे. आता या ठिकाणी लवकरात लवकर नवीन गटार बांधून सांडपाण्याचा मार्ग पूर्ववत करावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये. ठाणे जिल्ह्यातल्या वांगणीत कल्याण कर्जत राज्य महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. हे काम करत असताना ठेकेदारानं रस्त्याचा राडारोडा टाकून डॉल्फिन हायस्कूल जवळील गटारच बुजवून टाकलं होतं. एकमत न्यूजनं याबाबतचं वृत्त देताच ठेकेदारानं धावाधाव करत गटारावरील माती हटवली आहे. मात्र मातीमुळे जुनं गटार पूर्णपणे चोकअप झालंय. त्यामुळे सांडपाण्याचा निचरा योग्य पद्धतीनं होण्यासाठी इथं लवकरात लवकर गटार बांधण्यात यावं अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत. Ekmat news, Vangani. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.